बाबूराव दूरसंचार विभागात काम करत होते. ते आपल्या आईवडिलांचे एकुलता एक मुलगा असल्यामुळे घराची सर्व जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात काहीच कसर सोडली नव्हती. बाबूरावांच्या आईची एक किडनी खराब झाली होती. त्यावेळेससुद्धा त्यांनी पैशाची पर्वा न करता आपल्या आईचे सर्वात चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार केले होते. त्यावेळेस त्यांनी आईच्या उपचारासाठी लाखो रुपये खर्च केले होते. पण खूप प्रयत्न करूनही ते आपल्या आईला वाचवू शकले नाहीत. तेव्हा बापूरावांचे वडील त्यांना म्हणाले की, बाळा, तू आणि सुनबाईने आम्हा म्हाताऱ्या म्हातारीची खूप सेवा केली आहे. तू पाहशील, तुझी मुले आणि त्यांच्या बायकासुद्धा तुम्हा दोघांची खूप सेवा करतील. पण आज त्यांच्या सुना त्यांना जी काही वागणूक देत होत्या ते पाहून त्यांना आपल्या वडिलांची शांताबाईची खूप आठवण यायला लागली. बापूरावांची बायको शांताबाई वयाच्या 65व्या वर्षी देवाघरी निघून गेल्या आणि बापूराव एकटे पडले होते. म्हणतात ना, म्हातारापणात आपल्या बायकोची साथ असणं खूप गरजेचं असतं, कारण म्हातारापणात आपली काळजी आपली बायकोच घेते आणि ती जर आपल्या आयुष्यात अर्ध्यावर सोडून गेली तर मग मात्र पुरुषाचे जगणं कठीण होऊन जातं. कारण त्याला प्रत्येक गोष्टीवर, जेवण खाण्यावर, कपडे धुणे, दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. आणि तसेच बापूराव याच्या बाबतीत झालं होतं. बापूराव कायमचं आपल्या सुनावर अवलंबून राहायचे, कारण जेवण नाश्ता त्यांच्या सुना त्यांना वेळेवर देत नसायच्या, जशी त्यांची बायको त्यांना देत असायची. जेव्हापासून त्यांची बायको देवाघरी गेली होती तेव्हापासून बापूरावांच्या आयुष्यात खळखळ प्रवास सुरू झाला होता. बापूराव चांगल्या ठिकाणी कामावर असल्यामुळे त्यांच्या रिटायरमेंटनंतरचे त्यांना चांगल्या प्रकारे पैसे मिळणार होते आणि त्या पैशावरच त्यांचा, सुनांचा, दोन्ही मुलां टपून बसले होते. पण बाबा रिटायरमेंटनंतरही घरी राहणार होते आणि घरी राहिल्यामुळे त्यांचा चहा, नाश्ता, जेवण, त्यांचे कपडे, त्यांचं सगळं काही गोष्टी पुढे पुढे करावं लागणार होतं आणि या गोष्टीचा ते चौघे विचार करत होते. एके दिवशी सकाळी सकाळी बापूराव चहा घेत असताना किचनमध्ये त्यांची मोठी सून सीता आपल्या नवऱ्याला म्हणाली, अहो, उद्या बाबा रिटायर होणार आहे ना, मग काय ते उद्यापासून दिवसभर घरातच राहणार का? मोठी सून सीता आपल्या नवऱ्याला सुहासला म्हणाली. सुहास म्हणाला, हो सीता, हा काय प्रश्न आहे तुझा? आता बाबा घरात राहणार तर मग आणखी कुठे जाणार?
ती म्हणाली, म्हणजे आता मला दिवसभर त्यांची सेवा करावी लागणार? 4 वेळा चहा, पाणी, नाश्ता, जेवण, बाप रे. अहो तुम्ही तर त्या दिवशी म्हणत होता की आता फक्त काही दिवसच आपल्याला बाबांची सेवा करावी लागणार, त्यानंतर मग आता बाबा पूर्ण दिवसभर माझ्या डोक्यावर बसून नुसत्या ऑर्डर सोडतील, कधी हे द्या कधी ते द्या, पूर्ण दिवस मी हेच काम करू का? सीता रागाने म्हणाली. तेव्हा सुहास म्हणाला, एकदा बाबाच्या रिटायरमेंटचे पैसे येऊ दे, मग बाबा म्हणत होते रिटायर झाल्यानंतर ते त्यांचे सर्व प्रॉपर्टीची वाटणी, त्यांना जे पैसे मिळणार आहेत ते तुम्हा दोघांना भावंडामध्ये अर्धे अर्धे वाटून देईल. मग वाटणी झाल्यानंतर आम्ही दोघे भाऊसुद्धा वेगवेगळे राहणार. मग तेव्हा आपण बाबांना कायमचे निलेशकडे पाठवून देऊ. फक्त एकदा प्रॉपर्टीची वाटणी होऊ दे. पण सीता, तोपर्यंत तुला बाबाची सेवा करावी लागेल. तसेही मी तर तुला आधीच विचार केला आहे की मी काही आयुष्यभर बाबांना आपल्यासोबत ठेवणार नाही, त्यामुळे तू त्याची अजिबात काळजी करू नकोस. नवरा त्याच्या मनातले बोलला. त्यामुळे सीता खूप खुश होऊन म्हणाली, हो, मी सुद्धा त्याच दिवसाची वाट पाहत आहे की कधी एकदा बाबाची प्रॉपर्टी आपल्या हातामध्ये येईल आणि कधी ते एकदा इथून जातील. तशाच प्रकारे बापूरावची धाकटी सून माधुरी सुद्धा आपल्या नवऱ्याला निलेशला म्हणाली, बाबा उद्या रिटायर होणार म्हणून ते खुश असतील, पण मी मात्र खूप दुःखी आहे. उद्यापासून बाबा दिवसभर घरात राहणार म्हणजे आमचे स्वातंत्र्य तर पूर्णपणे संपणार आणि वरून त्यांना वेळेवर चहा, नाश्ता, दोन वेळचे जेवण द्यावे ते वेगळेच. कमीत कमी ते जेव्हा ऑफिसला जात होते तेव्हा सकाळी सकाळी घरातून बाहेर जायचे आणि मग त्यानंतर रात्री जायचे. त्यांचा चेहरा पाहायला मिळायचा पण अख्खा दिवस नाही. आता त्यांचा चेहरा पाहावा लागणार. शी बाई, अहो तुम्ही असे घुम्यासारखे माझ्याकडे का बघत आहात? काहीतरी बोला, मी तुमच्याशी बोलते. निलेश, यावर काहीतरी मार्ग काढ जेणेकरून मला त्यांची सेवा करावी लागणार नाही. असंही उद्यापासून दिवसभर बाबांचा चेहरा पाहण्यात मला काही इंटरेस्ट नाही. निलेश म्हणाला, माधुरी, हे विसरू नको, जर तू बाबाची सेवा केली तरच आपल्याला मेवा मिळणार आहे. अगं तू विसरलीस का, बाबाच्या रिटायरमेंटचे पैसे येणार आहेत आणि बाबा त्या पैशाची सुद्धा काही बोलले नाही आणि त्यामुळे दोघी सुना सासऱ्याची सेवा करण्यास टाळाटाळ करू लागल्या. नेहमीप्रमाणे आज सुद्धा बापूराव सकाळी लवकर उठले आणि पेपर घेऊन वाचत बसले. काही वेळाने किचनकडे पाहत म्हणाले, माधुरी बेटा, जरा मला नाश्ता घेऊन ये. नाश्त्यानंतर मला माझी औषधेसुद्धा घ्यायची आहेत. तेव्हा माधुरी म्हणाली, बाबा यांना ऑफिसला जायला उशीर होत आहे, त्यामुळे आता मी त्यांचे टिफिन बनवित आहे. तुम्ही मोठ्या जाऊबाईला सांगा ना तुम्हाला नाश्ता द्यायला.
असे बोलून माधुरीने स्वयंपाक खोलीत निघून गेली. मग बापूरावांनी आपल्या मोठ्या सुनेला सीताला आवाज दिला. पण अनेकदा आवाज दिल्यावर सीता आली आणि म्हणाली, काय झाले बाबा, तुम्ही का कोकतात माझ्या नावाने? तिचे सासरे म्हणाले, अगं बाळा, मला औषधाची वेळ झाली आहे, पण अजूनही तुम्ही दोघींनी देखील मला नाश्ता दिला नाही म्हणून बोलवत होतो. सीता म्हणाली, अहो बाबा, मला वाटले की माधुरीने तुम्हाला एव्हा नाश्ता दिला असेल, पण सॉरी, आता मी त्यांच्यासोबत बाहेर निघाले आहे. तुम्ही असे करा, आज माधुरीलाच नाश्ता बनवायला सांगा. सासरे काही बोलणार तेवढ्यात सीता तिथून निघून गेली. थोड्यात काय दोघी सुनांनी एकमेकींवर टोलाटोली केली. त्यामुळे बापूरावांना आज सकाळचा नाश्ता मिळाला नाही आणि त्यांनी शेवटी बाहेर जाऊन नाश्ता केला, कारण त्यांना औषधे घ्यायची होती. दुसऱ्या दिवशी माधुरी आपल्या मोठ्या जावीला सीताला म्हणाली, वहिनी, मला तर या म्हाताऱ्याची सेवा करायला अजिबात आवडत नाही आणि मी यांची सेवा यापुढे करणार नाही. अहो, हा म्हातारा नुसता आपल्याला राबून घेतोय, आपल्यासमोर त्याच्या रिटायरमेंटचे पैशाचे नाव सुद्धा काढत नाही. तेव्हा सीता म्हणाली, बरोबर बोलतेस तू, म्हणूनच आता यापुढे म्हाताऱ्याचे एकही काम ऐकायचे नाही. बसू दे तसाच उपाशी, तेव्हाच त्याला अक्कल येईल. आणि तेव्हापासून दोन्ही सुनांनी ठरवले की आता जेव्हा केव्हा जयवंतराव काही काम सांगतील तेव्हा मोठी सून म्हणेल धाकटीला सांगा आणि धाकटी सून म्हणेल मोठीला सांगा. अशा प्रकारे बापूरावांना दोन्ही सुनाकडून ना जेवण मिळे ना नाश्ता, आणि वैतागून शेवटी त्यांना स्वतःचे काम स्वतःच करावे लागेल. असेच एके दिवशी जयवंतरावांना खूप खोकला येत होता. त्यामुळे त्यांनी दोन्ही सुनांना गरम पाणी द्यायला म्हणून असा आवाज दिला. तेव्हा दोन्ही सुना एकत्र येऊन म्हणाल्या, स्वतः किचनमध्ये जाऊन पाणी घ्यायला वेळ लागत नाही. हे बघा बाबा, आजपासून तुम्ही स्वतःचे काम स्वतः करायचे, सारखे सारखे आम्हाला बोलवायचे नाही आणि तसेही आम्हाला घरामध्ये इतर बाकीचे कामे करायची असतात. तुमचे काय, तुम्ही तर आता रिटायर झाला आहात, आम्ही नाही. बापूरावांना आपल्या सुनेचे बदललेले वागणे समजत नव्हते. आपली पत्नी शांताचा फोटो पाहून रडायला लागले आणि म्हणाले, बघतेस ना शांता, तू गेलीस आणि माझी काय अवस्था झाली आहे. आज तर तू जिवंत असते तर आपण दोघांनी एकमेकाचे सुखदुःख वाटून घेतले असते. का गेलीस तू मला सोडून? असे बोलत असताना त्यांचे डोळे पाण्याने भरले आणि त्यांना त्यांचे मागचे दिवस आठवायला लागले. पण आज त्यांच्या सुना त्यांना जी काही वागणूक देत होत्या ते पाहून त्यांना आपल्या पत्नीची शांताबाईची खूप आठवण यायला लागली.
ते विचार करत होते, मुलाचे लग्न झाल्यावर त्यांना त्यांचे आई वडील नकोसे वाटतात का? दोन्ही मुलाचे लग्न झाल्यानंतर शांताबाई नेहमी आपल्या पतीला म्हणायच्या, मुलाचे लग्न झाल्यापासून मुले आणि सुनांमध्ये खूप बदल झालाय बरं का. ते सर्वजण त्यांना आपल्याबद्दल काळजी आणि प्रेम आहे असा फक्त देखावा दाखवत आहेत हा, पण खरे सांगायचे तर त्यांच्या मनामध्ये फक्त लोभ आहे. तेव्हा बापूरावांना आपल्या पत्नीचे बोलणे चुकीचे वाटायचे. ते म्हणायचे, अगं शांता, माहीत नाही पण का तुला बायका मुलांचे लग्न झाल्यानंतर मुलगा सुनेचा झाला आणि तो आपला राहिला नाही असे का वाटते? अगं आपल्या सुना लक्ष्मी पावलाच्या आहेत, आपल्या घरी आल्या आहेत आणि तू चक्क तुझ्या घरामध्ये आलेल्या लक्ष्मीवर संशय घेतेस का? पण आज मला समजले आहे, माझी बायको नेहमी खरे बोलत होती, पण तेव्हा मी तुझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केला होतं. बहुतेक शांताला कळून चुकले होते की ती म्हातारपणात तिची कोणच सेवा करणार नाही, त्यामुळेच ती लवकर वर गेली. शांता, मी तुझ्यासोबत वर आलो असतो तर खूप चांगले झाले असते. असे बोलत असताना ते आपल्या पत्नीच्या फोटोकडे पाहून रडायला लागले. तेव्हा अचानक त्यांच्या मोबाईलची रिंग वाजली. त्यांच्या मुलीचा म्हणजे अंजलीचा फोन आला होता. अंजली म्हणाले, बाबा कसे आहात तुम्ही? बापूराव आपल्या मुलीचा आवाज ऐकून खूप खुश झाले. त्यांना आपल्या मुलीला कोणत्याही टेन्शन द्यायचे नव्हते, त्यामुळे ते म्हणाले, मी ठीक आहे बाळा. तरी अंजली आपल्या बापाचा आवाज ऐकून म्हणाले, बाबा पण तुमच्या आवाजावरून तर मला असे वाटते की तुमची तब्येत काहीशी ठीक नाही. तेव्हा बाबा म्हणाले, नाही बाळा, आता वय झाले त्यामुळे तब्येतीची चढ उतार चालतेच. अगं बेटा, मला जरा खोकल्याचा त्रास होतोय, बाकी काही नाही. मी ठणठणीत आहे तुझा बाबा, तू अजिबात काळजी करू नकोस. अंजली म्हणाली, मग सुहास दादा घेऊन चांगल्या डॉक्टरकडे जावा ना, सतत खोकला येणे देखील चांगली नाही. अंजली दुसऱ्या शहरमध्ये राहत होती, जे साधारणतः 5 तासाच्या अंतरावर होते. ती म्हणाली, बाबा तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा होते आहे, पण माझ्या मुलाची परीक्षासुद्धा जवळ येत आहे, त्यामुळे आता तर मी येऊ शकणार नाही. पण तुम्ही डॉक्टरकडे नक्की जा आणि तुमची औषधे वेळेवर घेत जा आणि स्वतःची काळजी घेत जा. जयवंतराव म्हणाले, हो बाळा हो, तू अजिबात काळजी करू नकोस. असे बोलत असताना त्यांना खोकल्याची जोरात उबळ आली. तेवढ्यात त्यांची मोठी सून सीता म्हणाली, हे काय बाबा, अहो किती खोकलत आहात तुम्ही. खोकलताना तोंडावर हात ठेवून खोकलत जावा. इथे घरामध्ये आमची लहान मुले आहेत, तुमच्यामुळे आम्हाला किंवा आमच्या मुलांना सुद्धा खोकला झाला तर काय करायचे? तुमचे सर्व आयुष्य जणू झाले आहेत, पण आम्हाला अजून खूप जगाचे आहे. अहो तुम्हाला घरात बसून फक्त आरामच तर करायचा आहे.
पण आम्हा सर्वांना दिवसभर घरातील कामे करावी लागतात. मुलांची शाळा, त्यांचा अभ्यास आणि स्वयंपाकघरसुद्धा सांभाळावं लागते. यानंतर यापुढे कधी खोकलताना तोंडावर हात ठेवत जावा. त्यानंतर धाकटी सून तरी कशी गप बसणार? ती बोलायला मागे राहणार नव्हती. ती म्हणाली, बाबा, मी तर म्हणते तुम्ही तुमच्या खोलीच्या बाहेर जात नका. तुमच्या खोलीच्या बाहेर जास्त येत जाऊ नका. जयवंतराव बिचारे स्वतःसाठी फक्त गरम पाणी करायला आले होते, जे त्याने आपल्या सुनेला मागितले होते. पण तेव्हा त्यांनी दोघींनी म्हणाल्या की स्वतःचे कामं स्वतः करत जावा. स्वतः गरम पाणी घेण्यासाठी आले तर बरेच काही ऐकावे लागले. दुसऱ्या दिवशी रविवार होता. मुलांनी आणि सुनेनी बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला होता. घरातील वॉशिंग मशीन खराब झाली होती, त्यामुळे बापूरावची 4 दिवसाचे कपडे धुवायची तसेच पडले होते. त्यांना ठाऊक होते की त्यांच्या सुना बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला आहे. घरातील वॉशिंग मशीन खराब झाली होती, त्यामुळे बापूरावांनी 4 दिवसाचे कपडे धुण्याचे तसेच पडले होते. त्यांना ठाऊक होते की त्यांच्या सुना त्यांना प्यायला पाणी देत नाही, तर कपडे मशीनमध्ये लावणे खूप दूरची गोष्ट आहे. त्यामुळे बापूराव स्वतः कपडे धुवायला बसले. जेव्हा दोन्ही मुलांनी आपल्या वडिलांना कपडे धुताना पाहिले तेव्हा निलेश म्हणाला, बाबा, आम्ही दोन्ही भावांनी तुम्हाला याआधी अनेकदा प्रॉपर्टीची वाटणी आणि पैशाची वाटणी करायला सांगितली होती, पण तुम्ही केली नाही. मग आता त्याचा परिणाम पाहताय ना, तुमच्या 2 सुनापैकी एकही जण तुमची सेवा करायला तयार नाही. अहो बाबा, जास्त नाही पण थोडे पैसे तरी दिले असते तर त्या दोघींनी तुम्हाला गादीवरून उतरून दिले नसते. आम्ही सर्वजण तुमची सेवा केली असती. दुसरा मुलगा संजय म्हणाला, हा बाबा, तुम्ही तर म्हणाला की तुमच्या रिटायरनंतर तुमची सगळी प्रॉपर्टी आणि पैशाची वाटणी कराल. मग आता 2 महिने झाले तुम्हाला रिटायर होऊन आणि तुम्ही अजूनही आम्हाला काहीही का दिले नाही? बापूरावांना आपल्या मुलांचा आणि सुनांचा हेतू समजला होता, म्हणूनच तर त्यांनी अजूनही कुणाला काही दिले नव्हते. जेव्हा त्यांच्या लक्षात आले होते की मुले आणि सुनाची नजर फक्त त्याच्या प्रॉपर्टीवर आणि पैशावर आहे, तेव्हापासून ते सावधान झाले होते. त्यांच्या मनात सतत हाच विचार यायचा की अजून त्यांच्या हातामध्ये प्रॉपर्टी आली नाही तर त्यांनी माझी अशी अवस्था केली आहे. उद्या जर या लोकांना सर्व काही देऊन बसलो तर कुणास ठाऊक हे लोक माझ्यावर काय हाल करतील. आजही हाच विचार करत करत बिचारे आपले कपडे धुवत होते. तेवढ्यात त्यांची मुलगी अंजली आपल्या माहेरी येऊन पोचली. दरवाजा उघडा होता, त्यामुळे ती सरळ घरात आली. जेव्हा तिने तिच्या बापांना बाथरूममध्ये कपडे धुताना पाहिले तेव्हा तिला खूप धक्का बसला. ती म्हणाली, बाबा, तुम्हाला दोन दोन सुना असताना तुम्ही कपडे का धुवत आहात? चला उठा आणि पटकन बाहेर या, असे म्हणत तिने तिच्या बापाचा हात धरून उठवले. बाबूराव खोकलत खोकलत बाहेर आले. अंजली म्हणाली, दादा वहिनी कुठे आहात? तुम्ही सर्वजण कुठे? अंजलीचा आवाज ऐकून दोन्ही भाऊ आणि भावजाया आपल्या खोलीमधून फिरायला जाण्याची तयारी करत होते ते सर्वजण बाहेर आले.
तेव्हा सीता म्हणाली, अरे ताई, तू अचानक इथे कशी? सांगून आले असता तर? अंजली म्हणाली, वहिनी, जर सांगून आले असते तर तुम्हा लोकांचा खरेपणा मला कसा ठाऊक झाला असता आणि माझ्या बाबांना असे कपडे धुताना कसे पाहू शकले असते? ती मोठ्या भावाला म्हणाली, दादा, आज तुम्हाला दोघांना मला भाऊ म्हणायला सुद्धा लाज वाटते. अरे या दोघी तर बाहेरून आल्या आहेत, पण तुम्हा दोघांना बाबाबद्दल जरा तरी प्रेम वाटत नाही? तुम्ही लोक बाबांना असे बाथरूममध्ये कपडे कसे काय धुऊ देतात? हे बघा, मी तुम्हा दोघांविरुद्ध वडिलांना त्रास दिला म्हणून पोलिसात तक्रार दाखल करू शकते. अंजली असे बोलत होते. दोघे भाऊ आणि भावजा खाली मान घालून उभे होते. त्यांनी आपल्या वडिलांना रिटायरमेंट नंतर सुख देण्याऐवजी दुःखच दिले होते. अंजली म्हणाली, बाबा, तुम्ही माझ्यासोबत चला. आजपासून तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी राहणार आहात. हे तर चांगले झाले, त्या दिवशी तुमच्याशी फोनवर बोलत असताना त्यावेळी मी फोन बंद केला नव्हता आणि मला या दोघी तुम्हाला जे काही बोलत होते ते मी ऐकले आणि तेव्हा मला समजले की माझ्या बाबांना इथे काही मनस्ताप मिळत आहे आणि म्हणूनच मी हे पाहायला आले आहे की बाबा रिटायर झाल्यानंतर कसे आयुष्य जगत आहेत. तिने पर्समधून 500च्या 2 नोटा काढल्या आणि दोघा भावांच्या हातात पैसे ठेवले आणि जमेल तर या पैशांच्या बांगड्या भरा असे म्हणले. एवढे बोलून अंजली वडिलांना सोबत घेऊन आपल्या घरी निघून गेली. थोड्या दिवसानंतर संजय आणि निलेश हा विचार करून घाबरत होते की बाबा त्यांचे सर्व पैसे मुलीला तर देणार नाही ना? आणि शेवटी त्यांना जी भीती होती तसेच झाले. घर खाली करण्याचे पेपर घेऊन कोर्टाचा एक माणूस जेव्हा आपल्या घरी आला तेव्हा त्यांना सर्वांच्या चेहऱ्यावर 12 वाजले होते. ते चौघही आपल्या वडिलांची माफी मागण्यासाठी बहिणीच्या घरी गेले. पण बापूराव त्यास म्हणाले, नालायकानो, मी तुमचा बाप आहे. मला तुमचे चेहरे बरोबर वाचता येतात. तुम्ही दोघे आपले वडील बहिणीकडे जाऊन राहिले आहेत याची तुम्हाला वाईट वाटत नाही, तर इथे जर मुलीकडे राहून तिला सर्व संपत्ती देणार तर नाही ना, याची तुम्हाला भीती वाटत आहे. तुम्ही जर माझ्या प्रॉपर्टी आणि पैशाची लोभीपणामुळे माझी माफी मागत आहात, पण अंजलीसोबत राहून मला माझ्या वडिलाचे एक वाक्य आठवले. ते म्हणायचे की जयवंत, तू माझी खूप सेवा केली, जशी सेवा तुझी मुले आणि सुनासुद्धा करतील. आणि हे वाक्य 16 आणे सत्य होते, कारण तुम्ही मुले नाही तर माझी मुलगी माझी दिवस रात्र सेवा करत आहे. आणि म्हणूनच मी आज हे जाहीर करतो की मी माझे सर्व काही माझ्या मुलीच्या नावे करणार आहे. अरे मूर्खांनो, त्या दिवशी ऑफिसमध्ये मला रिटायरमेंटच्या कार्यक्रमात तुमची नजर फक्त माझ्या पैशावर व बॅगवर होती, पण खरे सांगायचे तर त्यात पैसे नव्हते. तुम्हाला एवढी अक्कल नाही की रिटायरमेंटचे पैसे कोणी बॅगमध्ये देतात का?
पैशाची बॅग माझ्याकडे द्या, मी सांभाळतो असे तुम्ही दोघे मला म्हणत होतात. तेव्हा मला तुमची परीक्षा घ्यायची होती आणि तुम्ही त्या परीक्षेत नापास झाला आहात. हे बघा, मला परीक्षा घ्यायची होती आणि तुम्ही त्या परीक्षेत नापास झाला आहात. तुम्ही चौघे इथून निघा. यापुढे माझी मुलगी तिच्या मर्जीने काय करेल ते करेल. तुम्ही दोघे मुले फक्त नावाचे आहात, ज्यांना वडील नको पण त्यांची प्रॉपर्टी हवे. पण आजपासून माझी अंजली माझी मुलगी माझा मुलगाही असेल, कारण ती मला सांभाळण्याचे कर्तव्य मुलगी निभावत आहे. हे ऐकून दोन्ही मुलांनी बापूरावचे पाय धरले. त्यावेळेस बापूराव त्या मुलांना म्हणाले, आता तुम्ही माफी मागत आहात, पण जेव्हा मला तुमची गरज होती त्यावेळेस तुम्ही मात्र प्रत्येक गोष्टीचा त्रास दिला आहे, तुमच्या बायकांनी आणि प्रत्यक्षात तुम्ही. जेव्हा तुम्ही लहान होता त्यावेळेस तुमच्या आईने आणि आम्ही तुझ्या प्रत्येक गोष्टी, प्रत्येक लाड तुमचे पुरवलेत. तुमच्या शिक्षणासाठी, तुमच्या आवडीनिवडीसाठी कपडे, प्रत्येक सणासुदीला तुमच्या आवडीचे जेवण, सगळ्या गोष्टी केल्या. पण जेव्हा आमच्यावर वेळ आली त्यावेळेस मात्र तुम्हाला फक्त आमच्या रिटायरमेंटचे पैसे तुम्हाला दिसत होते. अरे मुलांनो आणि सुनांनो, तुम्हाला हे कळत नाही का? तुम्हालाही म्हातारपण भोगावे लागणार आहे आणि त्यावेळेस मात्र तुमची मुलं तुमच्याशी तसेच वागतील हे तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या आईच्या मृत्यूनंतर मी पूर्णपणे एकटा पडलो होतो, पण तुम्हाला त्यावेळेस माझी कधीच काळजी वाटली नाही. प्रत्येक गोष्ट मला तुमच्याकडे मागावी लागली आणि त्यावेळेस तुम्ही रागराग करून त्या गोष्टी पूर्ण करायच्यात. पण तुम्ही लहान असताना आम्ही कधी तुमच्याशी असं वागलो नाही, मग तुम्ही असे का वागता आईवडिलांशी? तुमच्या म्हातारपणात तुमची मुलं तुमच्याशी त्याच पद्धतीने वागतील तर तुम्हाला कसं वाटेल याची जरा जाणीव ठेवा. कारण आपण जसं वागतो, बोलतो, आपण जसे कर्म करतो तसंच आपल्याला फळ मिळत असतं. जर तुम्ही माझ्याशी चुकीचं वागत असाल तर तुमची मुलंही तुमच्याशी नक्की चुकीचं वागतील, हे तुम्ही लक्षात ठेवा. बापूरावचे बोलणे ऐकून मुलांना खूप वाईट वाटले आणि त्यांनी बापूरावची पुन्हा एकदा माफी मागितली आणि म्हणाले, बाबा, आमच्याकडून फार मोठी चुकी झाली होती. आम्ही लालचीच्या पायी यापुढे आम्ही तुमच्याशी असं कधीच वागणार नाही. जशी तुम्ही आमची काळजी घेतली तशीच आम्ही तुमची काळजी म्हातारपणात घेऊ. बापूरावच्या दोन्ही मुलांनी आणि सुनांनी बापूरावची माफी मागितली आणि बापूरावांनी मोठ्या मनाने त्या दोघांना माफ केलं. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.